मी प्रा.मिनल येवले. कवितेचं शीर्षक आहे सारे ऋतू सुखाचे. सारे ऋतू सुखाचे ओटीत घातले तू, सारे ऋतू सुखाचे ओटीत घातले तू, वळले फिरून मागे जगणे पुन्हा नव्याने, वळले फिरून मागे जगणे पुन्हा नव्याने. नसते कधी प्रीतीची दोघात भागीदारी, नसते कधी प्रीतीची दोघात भागीदारी, वितळून जन्म सारा घडलो पुन्हा नव्याने, वितळून जन्म सारा घडलो पुन्हा नव्याने. ओसंडुनी दिले मी मागू नकोस काही, ओसंडुनी दिले मी मागू नकोस काही, उधळीन चांदण्यांची स्वप्ने पुन्हा नव्याने, उधळीन चांदण्यांची स्वप्ने पुन्हा नव्याने. आयुष्य सार्थकांची झाली निसंग यात्रा, आयुष्य सार्थकांची झाली निसंग यात्रा, मिळतील कौतुकाचे थांबे पुन्हा नव्याने, मिळतील कौतुकाचे थांबे पुन्हा नव्याने. अंधार वेचिला तू वाटेत सांडलेला, अंधार वेचिला तू वाटेत सांडलेला, झटकून काजळी मी जळते पुन्हा नव्याने, अंधार वेचिला तू वाटेत सांडलेला, झटकून काजळी मी जळते पुन्हा नव्याने. पाने जुन्या वहीची हलकेच चाळताना, पाने जुन्या वहीची हलकेच चाळताना, हिरवी सुरेल गाणी लिहिली पुन्हा नव्याने, हिरवी सुरेल गाणी लिहिली पुन्हा नव्याने. स्वामित्व श्रेष्ठतेची झाली तुला न बाधा, स्वामित्व श्रेष्ठतेची झाली तुला न बाधा, जपते तुझी असोशी जगते पुन्हा नव्याने, जपते तुझी असोशी जगते पुन्हा नव्याने. सारे ऋतू सुखाचे ओटीत घातले तू, वळले फिरून मागे जगणे पुन्हा नव्याने, वळले फिरून मागे जगणे पुन्हा नव्याने. धन्यवाद.